नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्यातील दोन हजार तीनशे एकोणतीस प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या. राज्यातील शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण. राज्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीचा सहावा टप्पा ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात आला असून यामध्ये राज्यभरातील दोन हजार तीनशे एकोणतीस शिक्षकांच्या बदल्या झाल्या आहेत. यामुळे राज्यातील शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. दोन हजार सतरा पासून आंतरजिल्हा बदल्या ऑनलाईन पद्धतीने होत आहेत. एकवीस जून दोन हजार तेवीसच्या शिक्षण विभागाच्या निर्णयाने जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या बंद होण्याचा धोका निर्माण झाला होता. या निर्णयाविरोधात पावसाळी अधिवेशनात चोवीस जुलैला मुंबईतील आझाद मैदानावर शिक्षक सहकार संघटनेच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आले होते. दहा हजार शिक्षकांच्या स्वाक्षरीचे निवेदन यावेळी राज्य शासनाकडे सादर केले होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीने कॅबिनेट मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी राज्यातील प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील असे आश्वासन शिक्षक सहकार संघटनेला दिले होते. अठ्ठावीस ऑक्टोबरला मुंबई येथे राज्यातील प्राथमिक शिक्षकांच्या प्रश्नाबाबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्यातील शिक्षक संघटनाच्या बैठकीत शिक्षक सहकार संघटनेचे राज्याध्यक्ष संतोष विठ्ठलवाड व राज्य सरचिटणीस निलेश देशमुख यांनी राज्यातील बदलीपात्र झालेल्या सर्व शिक्षकांचा समावेश करून आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने तात्काळ सुरू करावी अशी मागणी केली होती. यावर शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सर्वांचा समावेश करून तातडीने आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश शिक्षण व ग्रामविकास विभागाला दिले होते. आंतरजिल्हा बदली प्रक्रियेचा सहावा टप्पा पूर्ण झाला असून यामध्ये राज्यातील दोन हजार तीनशे एकोणतीस प्राथमिक शिक्षक बदलीने स्वजिल्ह्यात किंवा आवडीच्या जिल्ह्यात लवकरच हजर होणार आहेत. यामुळे बदली झालेल्या शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण झाल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे राज्यातील शिक्षकांनी आभार मानले आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.